संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा सकाळी ब्रेकफास्टसाठी उरलेल्या ज्वारीच्या भाकरीचे कटलेट अत्यंत खुसखुशीत भाज्या टाकून बनवलेले पौष्टिक आणि अत्यंत चविष्ट असे ज्वारीच्या भाकरीचे कटलेट आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे.
नमस्कार, मी aruna chaudhari माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत करते. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती Aruna's Cookingला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग recipeला सुरुवात करूया.
तर दुपारच्या जेवणामध्ये मी भाकरी केली होती, तर दीड भाकरी ही उरलेली आहे आणि संध्याकाळी मुलांना भूक लागते, सर्वांनाच भूक लागते, म्हणजे ज्यांना चहाबरोबर काही ना काहीतरी खायला हवं असतं. ते ही दीड भाकरी आहे आणि ते हे एक वाटी पोहे जे आहेत ते मी भिजत ठेवलेले आहेत, धुवून ते भिजवले, त्यात खूप पाणी वगैरे नाही टाकलं, जस्ट धुतले आणि ते भिज भिजत ठेवलेले आहेत. तर आता ही जी भाकरी आहे हाताने सध्या याचे मी असे लहान लहान तुकडे करून घेते, कारण हे मिक्सरमध्ये ना बारीक वाटून घ्यायचे आहे. तर इथे जी पोह्याची वाटी आहे ही दोनशे ग्रामची आहे, तर ही मोठ्या दीड भाकरी आहेत आणि ते तेवढे पोहे टाकलेले आहेत मी त्याच्यामध्ये. तर हे जे भाकरीचे तुकडे आहेत ना हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घेणार आहे. तर गरम गरम भाकरी जेव्हा बारीक करतो मिक्सरमध्ये थोडासा त्याचा गोळा किंवा ओलसर होऊ शकतं, पण आता ही शिळी भाकरी आहे तर पाहिलं तुम्ही असं कोरडं असं याचं मिश्रण झालेलं आहे. तर एका बाउलमध्ये जे आहे हे मिश्रण मी काढून घेतलेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे जे आहेत भिजलेले ते सुद्धा ना मी थोडंसं यामध्ये वाटून घेणार आहे. तर जेव्हा मी हे कटलेट बनवेल तेव्हा त्या कटलेटमध्ये पोहे टाकलेत असं दिसलं नाही पाहिजे म्हणून थोडंसं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर आता जी ज्वारीची भाकरी आपण बारीक केली ती आणि हे वाटून घेतलेले पोहे आधी मी छान मिक्स करून घेणार आहे आणि मग त्यानंतर मी भाज्या आणि त्याच्यामध्ये मसाले मी ॲड करून घेणार आहे. तर हे कटलेट बनवताना किंवा कोणतेही कटलेट बनवताना मसाले अत्यंत महत्त्वाचे आहे. तर इथे मी एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, चवीप्रमाणे मीठ. तर इथे मी अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त म्हणजे अर्धा चमचापेक्षा थोडं जास्त मीठ इथे वापरलेलं आहे. सर्व मसाले आता यामध्ये ॲड केलेले आहेत. आता इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत. कांदा घेतला आहे, मोठा कांदा छान बारीक चिरला, थोडंसं गाजर घेतलेलं आहे, अर्ध्यापेक्षा कमी जी ढोबळी मिरची असते त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले, थोडेसे वाटाणे. तर लसूण जो आहे एक पाच सहा मोठ्या पाकळ्या लसूण किसून घेतला आहे, अर्धा इंचापेक्षा आलं जे आहे ते किसून घेतलेलं आहे, छान कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. तर भाज्यांचं प्रमाण तुम्हाला हवं ते घ्या, पाहिजे त्या भाज्या घ्या यामध्ये. तर सर्व मसाले, भाज्या आणि जे मिश्रण आहे भाकरीचा चुरा आणि पोहे हे छान अगदी मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे.
तर आता याचा जे आहे इझिली गोळा नाही होणार, कारण असं कोरडं मिश्रण झालेलं आहे हे. तर यामध्ये ना लागेल तसं मी पाणी टाकून घेणार आहे आणि गोळा बनवून घ्यायचा आहे कटलेटसाठी. तर हे कटलेट बनवण्यासाठी मी इथे पोहे वापरलेले आहे, बटाटा नाही वापरलेला. ऑलरेडी उरलेली भाकरी आहे, पटकन काहीतरी खायला बनवायचे, मग बटाटा उकडा, मग तो सोला आणि मग तो यामध्ये टाका, एवढं झंझट करण्यापेक्षा मी डायरेक्ट पोहे भिजवले आणि ते ॲड केले. आणि पोह्यामुळे अत्यंत कुरकुरीत, खुसखुशीत आणि अत्यंत चविष्ट असे जे आहेत कटलेट बनतात. तर हे अशा प्रकारे आहेत, मी कटलेट बनवून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर कटलेटचे पण असे शेप्स मिळतात, तर त्यामध्ये पण छान छान वेगवेगळ्या आकाराचे तुम्ही कटलेट बनवू शकता. इथे गोलाकार बनवलेले, थोडंसं चपटा करून घ्यायचा, खूप जाड जाड कटलेट नाही बनवायचे, कारण मी शॅलो फ्राय करणार आहे, डीप फ्राय नाही करणार. आतपर्यंत हे जे कटलेट आहेत ना ते शिजलेसुद्धा पाहिजे. तर
तर हे कटलेट बनवताना जे आहे मसाले अत्यंत महत्त्वाचे आहेत, जे मी तुम्हाला दाखवलेले आहे, पण त्यामध्ये जिरे पावडर आणि आमचूर पावडर तर अत्यंत महत्त्वाचे आहे, त्यामुळेच खूप छान चव येते.
तर तवा जो आहे गरम केला, त्यामध्ये इथे जे आहे दोन चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता या तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे, गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. आता यामध्ये जे आहे चार जे कटलेट आहेत आधी ते मी मस्त जे आहेत तळून घेणार आहे. तर तुम्ही हे जे कटलेट आहेत हे डीप फ्राय करू शकता, म्हणजे डायरेक्ट तेलामध्ये भजीसारखं तळू शकता, पण याची मला गरज नाही वाटत. ते हे असे तळले तरीसुद्धा खुसखुशीत होतात. तर तेल एवढं टाकायचं की निदान अर्धे कटलेट तरी त्यामध्ये बुडले पाहिजे. तुम्ही पाहू शकता निदान आर अर्धे जे कटलेट आहेत ते बुडतात, म्हणजे दोन्ही बाजूंनी छान तळलं जातं मस्त. अशा ह्या या रंगावरती अशा खमंग खरपूस रंग आपण म्हणतो ना की लालसर थोडंसं, या रंगापर्यंत मी जे आहेत तळून घेतलेले आहेत कटलेट. थोडेसे तव्याच्या कोपऱ्यावर ठेवलेले आहेत बाजूला, म्हणजे थोडंसं तेल निथळून जाईल. तर पुन्हा त्या तेलामध्ये हे तीन कटलेट टाकलेले आहेत, बा बाकी तीन उरलेले आहेत. आणि आता हे जे कटलेट आहेत आधीचे आधीचे तळून घेतले ते मी प्लेटमध्ये काढून घेतलेत. सर्व तड कटलेट अशाच प्रकारे मी तळून घेणार आहे. आणि आता मस्त सॉस बरोबर इथे मी सर्व केलेले आहेत. तर दीड भाकरी आणि दोनशे ग्राम पोहे होते, दोनशे ग्रामची ती वाटी आहे. तर त्याच्यामध्ये मी हे दहा कटलेट केलेले आहेत, छान भाज्या वगैरे टाकून. आणि तुम्ही आवाज ऐकू शकता किती खुसखुशीत झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत, आवाजावरून तुम्हाला कळतच असेल. तर मुलं आवडीने खातील, घरातली मोठी माणसं पण आवडीने खातील, एवढे चवदार हे कटलेट होतात. अशा प्रकारे जसे मी ज्वारीच्या भाकरीचे केले, तुम्ही बाजरीचे भाकरीचे, चपातीचे करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.